नर्मदे हर. या ठिकाणी आपण जर पाहिलं ना, तो पाठीमागचा सिलगी नदी संगम नसून तो आहे ना बलगी नदी संगम आहे आणि पुढे येणार सिलगी आणि कटराई. म्हणजे असा बलगी सिलगी या दोन नद्या इथून आहे ना आपल्या नर्मदा मैयाचा आहे ना मैयाच्या मैयाला जाऊन आहे ना मिळतात. आणि ही जी आहे ना सिलगी आणि बलगी ही नर्मदा मैयाची उपनदी आहे, ह्या उपनदी आहे. आणि अशा आपल्या जर पाहिल्या ना तर आपल्याला नऊशे नव्याण्णव उपनद्या आहे नर्मदा मैयाच्या. आणि त्याच्यामध्ये प्रमुख नद्या पण भरपूर आहेत. प्रमुख नद्या म्हणजे मोठमोठ्या नद्या आहेत, ज्या तापीसारखी नदी येऊन जर नर्मदा मैयाला मिळते त्या ठिकाणी जर पाहिलं तर. आणि त्या पुढे जाऊन त्याच्या भरपूर अशा उपनद्या आहेत. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा आपण आहे ना बलगी आणि सिलगी नदी संगम करून आल्याच्या नंतर पुढे आलोय आपण. आता लागणार सिलगी नदी. सिलगी नदी असा हा जो मार्ग आहे नर्मदा मैया ही जी पहा आपल्याला नर्मदा मैया दिसते आणि हा जो आहे ना मेहकल पर्वताचा जो रांग आहे ना तो पर्वत आपण म्हणतो ना त्या शेजारवरून कितीतरी किलोमीटरपर्यंत अंतरावरती आहे ना नदी वाहते. आणि हे जे आहे ना आपली झाडं जी येतात ना हीच जी झाडं आहे ना कितीतरी ठिकाणी पाहायला मिळणार आपल्याला. किती असं सुंदर हे वातावरण आहे ह्या ठिकाणी. आणि नर्मदा परिक्रमा ही मंडला मार्गे चालते. मंडला मार्गे जो जुना मार्ग आहे हा सगळ्यात ह्याच मार्गे आहे ना हजारो साल परिक्रमा चालत असते. त्याच मार्गे आम्ही पण आहे ना ह्या परिक्रमा मार्ग निवडला आहे आणि आम्ही परिक्रमा करतो ह्या ठिकाणी. हा जो मार्ग आहे परिक्रमेचा किती सुंदर असा मार्ग आहे. ह्या जंगल आहे, ह्या जंगलातून चालते. आणि आमच्या मागं परत एक मैया आलेली आहे, छोटी जी राणी होती, आता ही दुसरी आलेली. ही भरपूर जो वेळ झाला आहे आमच्या संगे चालते, भरपूर टाईम झालेला आहे. हे पहा समोर, आणि हे समोर दिसतोय त्या ठिकाणी एक आश्रम पण छोटा दिसतोय आम्हाला जर पाहिलं तर या ठिकाणी. नर्मदे दे या ठिकाणी बघा आपली जी परिक्रमाचा मार्ग, ह्या किती सुंदर असा निसर्ग आहे. त्या निसर्गामधून जी चालणारी आपली ती परिक्रमेची वाट आणि त्या वाटेवरती नर्मदा मैयाचा जो किनारा आणि किनाऱ्यासंग आम्ही ज्या किनारा किनाऱ्याच्या तटमार्गे चालणारा तो आमचा परिक्रमेचा जो मार्ग आणि प्रवास तो चालतो तो ह्या सत्तावीस तारखेच्या दिवशी, सत्तावीस तारीख आहे त्या दिवशी सत्तावीस एक दोन हजार दिवशी नवीन वर्षात आम्ही निसर्ग न रम्य वातावरण या ठिकाणी चाललेलो आहे. आणि त्या ठिकाणी मध्ये जर आम्हाला छोटी छोटी असे मस्त झाडे, मोठमोठी झाडे लागतात आणि आडवे येणारे आम्हाला ते दगड, आडवे येणारे ते दगड पार करून आम्ही पुढे पण आम्ही पुढे पुढे जातो. आणि मधी मध्ये आम्हाला येतात ते घाट, त्या घाटाच्या आम्ही पडतो, त्या पाया पाया पडून जातो ते पुढे पुढे आम्ही निसर्गाच्या ज्या मखमली ते हिरव्यागार मखमलीतून आम्ही पुढे चाललो. ती आमची एक परिक्रमेची वाट आणि ती वाटेवरती भेटतात आम्हाला मै वाटेवरती भेटतात आम्हाला मैयाचे दर्शन. सगळेच ह्या ठिकाणी किती सुंदर आहे हे आपण आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकता. आणि सुंदर असा तो चालणारा आमचा परिक्रमेचा प्रवास आणि त्या प्रवासामध्ये आम्हाला एक भेटते ती अशी एक सुंदर अशी एक मैया आणि त्या मैया जी मैया चाललेली आहे आमच्या संगे नर्मदे हर. आणि या ठिकाणी जर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकता हे किती मोठमोठे डोंगर असतील, हे डोंगर असतील या ठिकाणी. आणि हे ह्या लोकांनी एवढी मोठी ना वायर जर पाहिली ना किती लांबून आणलेली आहे. पहिली येलो पिवळी ह्या जे वरून बांधून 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 घरी लाईट आणलेली. अप्रतिम अप्रतिम दृश्य ह्या ठिकाणी आम्ही पाहतोय, ते अप्रतिम दृश्य पाहतोय. त्या ठिकाणावरून आम्ही चाललोय नर्मदा मैयाच्या किनारा मार्ग. आणि खरोखर सा सांगतो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे बघा ही जी मैया, ह्या मैयाची एक तुम्हाला खरोखर सांगतो, ह्या मैयाचे आहे ना लई अप्रतिम आहे, मैयावरती प्रेम आहे. आणि ती आहे ना ह्या किनारा मार्ग चालण्यासाठी आहे ना लई धडपडते, लई धडपडते, लई धडपडते. ज्या ठिकाणावरून मला उतरता येत नाही, आम्हाला उतरता येत नाही, त्या ठिकाणी ही उतरते. आणि खरोखर तुम्हाला सांगतो लई जिद्दी, लई जिद्दी, लई जिद्दी, एवढी जिद्दी ना तिथून उतरणार म्हणजे उतरणारच, एवढी जिद्दी आहे. कारण मैयावरती लई तिचं प्रेम आहे आणि खरंच असं प्रेम तिचं मैयावरती आहे ना, अप्रतिम प्रेम आहे. कारण ह्या तिला आहे ना किनारा मार्ग लय आवडतो. आणि खरोखर सांगतो तुम्हाला या ठिकाणी असाच किनारा मार्ग आहे आम्हाला पण जाण्यासाठी. आणि तिच्यामुळंच आम्हाला ॲक्च्युली हा जर पाहिला तर किनारा मार्ग आहे ना तिच्यामुळंच पाहायला भेटतोय, कारण ती जिद्दी असल्यामुळं तिचं जिद्दीपणा हा आहे ना एक आपण सुद्धा तिच्या जिद्दीपणाला आहे ना डावलू शकत नाही, असा तिचा जिद्दीपणा. आणि ह्या ठिकाणी तुम्ही आपणही पाहू शकता हे सुंदर असे एक घर, ह्या घराच्या ह्याच्यात जे आपल्याला डोकावून पाहतंय झाडांच्या मधून मधून, हे आपण पाहू शकता. डोकावून दिस पाहतंय आपल्याला ते घर. आणि त्या घरांच्या समोर जी मोठमोठी हजारो वर्षापूर्वीची राहिलेली पिंपळाची झाडं आणि त्याच्यात आंब्याची झाडं, आंब्याला आलेला तो मोहर, किती सुंदर असा आमचा परिक्रमेचा प्रवास या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि या सुंदर अशा प्रवासात आणि परिक्रमेच्या मार्गात आम्ही मार्ग आम्हाला अजून काही भरपूर असे आहे ना, भरपूर भरपूर असे आम्हाला आहे ना आता हे मंडलापर्यंत आहे ना अमरकंटकपर्यंत दिसणार आहे. या ठिकाणी जो आम्ही चाललो आहे तो हा जो मार्ग हे पहा या ठिकाणी आता हे, हे कुठून कसे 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 यांनी बनवले आणि कितीतरी यांना हा मेहनत करावी लागली असेल ह्या गोष्टीला. अशी एक एक अशी बनवायचं म्हणजे सोपं नाही आहे हे. हे बनवायचं एक ताटी, याच्यामध्ये बघा ना एक छोटंसं व्हाईट कलरचं आहे ना पोखरू आहे छोटंसं, कसे त्याला व्हाईट कलरचं जे छोटं हे हे शी
नर्मदे हर.
नर्मदे हर. पहा, हा विशाल तो विशाल तो वड या ठिकाणी जो आलोय ना आपण, ह्या ज्या या ठिकाणी जे आलोय ना आपण, हे विशाल ती ही झाडं, विशाल झाडं आज तुम्ही जर पाहिलं असेल ना तर हजारो वर्षापूर्वीची झाडं इथे आहेत, हजारो ना हजारो. हा घाट पहा, हे घाट आहे तो.
इकडं पायऱ्या पण आहे बाबा. कशाच्या पायऱ्या आहेत?
आणि इथे जरा थोडंसं तुम्हाला एक दृश्य, इकडे हे जरा लांबून बघूया आपण. अ, मैयाचं दर्शन घे मैया.
नर्मदे हर. हो मैया,
हे विशाल विशाल आहे, विशाल आहे बघा, हे विशाल झाड आहे तिथं.
खूप वर्षाचं झाड असणार.
इथं आहे ना एवढ्या वर्ष तिथं काहीतरी वारे, तिथं एक मठ आहे.
तिथं काय आहे पण?
हे काय ते का आश्रम आहे ग ह्या ठिकाणी
नर्मदे हर.
नर्मद हे वो आश्रम आहे बाबाजी ना.
आश्रम है और दो जन है, भग है तो यहाँ भग है का
अच्छा, वहाँ पे क्या है फिर? वहाँ पे क्या है?
आश्रम ही है।
अच्छा अच्छा, आश्रम है अंदर.
हा हा या ठिकाणी जर पाहिलं ना, ही विशाल विशाल झाडं आहेत या ठिकाणी, विशाल झाडं अशी सुंदर अशी झाडं आहेत या ठिकाणी. आणि सुंदर मनमोहक दृश्य, मनमोहक जर आपण म्हणतो ना, असं जे दृश्य आहे या ठिकाणी. आणि हे बाबाजी या ठिकाणी, आप इधर ही रहते हैं?
हाँ, यही रहता हूँ।
अरे ये इसको कौन सा घाट बोलते?
अच्छा अच्छा,
ये कोटरी घाट
हाँ हाँ,
कोटरी.
कटरई कोटरे. आणि बलगी नदी संगम, ओ सलगी, सलगी, यस यस सलगी.
यही है वो। हाँ,
बलगी तो पीछे गया, अभी सलगी. अरे वा, हे बाबाजी, हे बाबाजी आपण पाहू शकता या ठिकाणी. हा हा
तेलगी संगम और कोटरई डूमर ये है
हा डोमर. हा, आणि विशाल पेड़ आहे इथं, हजारो वर्षापूर्वी के पेड़ आहे यहाँ पे. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे।
हे पाय, हे जंगल आहे, या जंगलामध्ये आणि नर्मदा मैया, हे नर्मदा मैया किनारी हा मंडला जो मार्ग आहे, या मार्गावरती आपण नर्मदा मैयाच्या मांड मांडला ह्या किनारी मार्गावरती आपण चाललेलो आहे. हा किनारी मार्ग आहे. आणि सुंदर अशा ज्या विशाल विशाल पेडचे आहे ना, मी आहे ना हे आहे ना दर्शन घेऊ शकतो. या माझ्या आहे ना पावन भूमी तीर्थ देवभूमीतून चाललेलो आहे मी. आणि माझं एक माझं आणि माझ्या संगे मैया आहे ना, हिचं पण एक आहे ना भाग्य म्हणून समजायचं का का ह्या मोठमोठ्या विशाल पेड आहेत यांचे दर्शन आणि नर्मदा मैयाचे दर्शन घेऊन घेत चालले. बिचारीचा एवढा पाय दुखतोय तरी पण आहे ना ती खरोखर सांगतो तरी तिची इच्छाच इच्छा, किती पायी त्याला टुबा लावून लावून थकलेली आहे तरी तिचा एक होत नाही. मैयाला सुद्धा आता आम्ही आहे ना एक सांगितले, मैया आता हे तुझ्याच हातात गेलेलं आहे, का आमच्या हातात काही राहिलेलं नाही आहे. तर शेवटी मैयाच्याच हातात आहे, मैया काय करते बघूया. हे तुम्हाला सुद्धा मी सांगतो, मैया नीट करणार तिचा पाय. ती क्लिअर झाल्यावर बघा ना किती स्पीड आहे तिला. सुंदर असे विशाल पेड, किती मोठमोठे. आणि हे जे झाडं आहेत ना, हिचे वय आपल्याला सुद्धा सांगता येणार नाही एवढे वय असणार आहे, एवढे मोठमोठे झाडं आहेत इथे. आणि आणि त्याच झाडांच्या ठिकाणी आपण म्हणतो ना, हां, आपण जे झाडांच्या ठिकाणी झाडांच्या ह्याच्यात आपण कसं म्हणतो, ज्या नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये हार पत्थर कंकर है, हार पत्थर शिवलिंग है, वही तो है या पेड़ के नीचे, वही दिख रहा है अपन अपने को, वही दिखता है.
किती छान आहे.
हे पूर्ण एक सुंदर असं आहे पहा. अरे वा, खरंच किती सुंदर आहे. नर्मदे यार, पडशील का नर्मदे यार,
एकदम भारी.
नर्मदे यार. या ठिकाणी पाहू शकता बघा आपल्या, तुम्हाला अजून सुद्धा मी आहे ना एवढे आहे ना दृश्य दाखवणार आहे ना, हे असेच जे दृश्य दाखवणार आहे ना, एवढे सुंदर सुंदर दृश्य दाखवणार आहे या ठिकाणी. आणि असली असली मंदिरं आहेत, जर तुम्ही जर पाहू शकले असेल ना, तिथे एक मंदिर आहे आतमध्ये, पण ते मंदिर तिथे जायचं, हे किती जुन्या ह्याच्यात बांधलेली मंदिर आहे, छोटी छोटी मंदिर आहे. हे जर आपल्याला जर फिरायचं असेल ना तर
नर्मदे हर.
आवाज ते मोठमोठ्याने आवाज देते. आणि हे पहा आवाज, नर्मदा मैया पहा कशी कशी वाकडी तिकडे, इकडून तिकडे, तिकडून इकडे, दक्षिण दिशा उत्तर दिशा, ह्या दिशेला या ठिकाणी वरून वाहते. हे बघा. <laughs> मैया, ए मैया, ए बा, ए मैया, हे पहा किती सुंदर असे.
समजत नाहीये.
हे पहा, तर बघा तिथे ना काही परिक्रमा अशी आहे ना तिथे, आणि त्या तिथे पण आम्ही थांबणार आहे. आजचं जेवण आमचं तिथेच आहे.
काय माहित बाबा.
हा तिथेच आहे, चल बनवायला.
म्हणजे आज पण मलाच करावं लागणार आहे वाटतं.
हो ठीक आहे, चल मी बनवतो आज,
काय बनवता बाबा तुम्ही?
तू टेन्शन घेऊ नको, मी बनवतो. हे बघा किती मोठे मोठे पेड आहेत बघा ना वरती त्या डोंगरावरती. अरे बापरे, सर्व या डोंगरांच्या मध्यभागी, चारी बाजूनी डोंगर आणि त्याच्या मध्यभागी आमचा परिक्रमाचा प्रवास चालू आहे, परिक्रमाचा मार्ग आहे. चारी बाजूनी डोंगर, त्याच्यामध्ये वाहते ते आमची नर्मदा मैया. नर्मदा मैयाचा जी परिक्रमा करतोय ते आम्ही, आणि त्या मार्गाने ज्या मार्गाने करतोय तो आहे तट, तो उत्तर तट. उत्तर तटावरून आम्ही चाललेलो आहे अमरकंटककडे. आणि जी आमच्याकडून पहा, आमच्याकडून पाहते आणि हसते ती नर्मदा मैया आम्हाला, आणि आम्हाला सांभाळून घेऊन चालले ती नर्मदा मैया, आणि आम्ही तिची परिक्रमा परिक्रमा करतोय. तो असा हा तो मार्ग, आणि तो मार्ग आहे तो मेहकल पर्वताच्या रांगांमधून आणि त्या मोठमोठ्या झाडांमधून तो मार्ग आहे. आणि त्या झाडं अशी एका त्या पावन एक तीर्थ, आम्ही त्याच्या पावन तीर्थाचे दर्शन घेत चाललोय. आणि त्याच ठिकाणी देवभूमीच्या मार्गाने आम्ही चाललेलो आहे. जी आहे ती ही देवभूमी आहे, जिथं संतांनी तपस्या केली, हजारो हजारो कोटी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी संतांची तपस्या झालेली आहे. कमंडला कमंडल लागतंय अशी तपस्या या ठिकाणी. देवी देवतांची ही पावन भूमी आहे, देवी देवता इथं तपस्या करतात. त्या ठिकाणावरून आमची जी परिक्रमा चालली. यालाच आम्ही भाग्य समजतो आमच्या जीवनाचं. आमच्या जीवनाचं एक सार्थक झालं आहे का आम्ही आहे ना ह्या परिक्रमा आमची जवळजवळ पूर्ण होत चाललेली आहे. आज या ठिकाणी आम्ही परिक्रमेचा आम्ही आज चाललो आहे ते आज तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो का आमचे आहे ना सव्वीसशे ते सत्तावीसशे किलोमीटरची रनिंग आहे आमची या ठिकाणावरून पूर्ण होत चाललेली आहे. अमरकंटकला गेल्यानंतर आम्ही बरोबर आमची ना एकोणतीसशे किलोमीटर ते साडे अठ्ठावीसशे किलोमीटर रनिंग आहे ना पूर्ण होणार आहे. कारण त्या ठिकाणावरून आम्हाला ना साडेसातशे किलोमीटर रनिंग राहते फक्त जाण्यासाठी अमरकंटक कडे. म्हणून तो विशाल अशा त्या ठिकाणावरून जाण्यासाठी अमरकंटककडे आणि ह्या एवढ्या मार्गांचा प्रवास करून नेहमी कितीतरी अडथळे आले ते सुद्धा आम्ही आहे ना अडथळे ना पार करत पुढे निघालो ह्या जंगलांमधून. आणि एवढे अडथळे पार करत करत आम्हाला कितीतरी अडचणी, त्या अडचणला अडचणींवरती सुद्धा आम्ही मात करत नर्मदा मैयाने आम्हाला आमच्याकडे <clears throat> आशीर्वाद देत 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 आम्ही पुढे निघालो. नर्मदा मैयाचा रोजच आशीर्वाद आमचा एकही दिवस असा जात नाही का आम्हाला कुठंच अडचण आलेली नाही आहे. ज्या ठिकाणी अडचण आली त्या ठिकाणी नर्मदा मैया बरोबर सांभाळून घेत असते आणि आम्हाला पुढे जा सांगत असते, म्हणून आम्ही त्या ठिकाणावरून पुढे जात असतो. आणि हेच ते ठिकाणी ह्या ठिकाणी आज आम्ही थांबलेलो नाही तर कुटराई या ठिकाणी येणार आहे, तिथे आम्ही थांबणार आहे. आजचं जी भोजन प प्रसादी होणार ही कुटराई या ठिकाणी होणार आहे आणि आम्ही आज ह्या कुटराई या ठिकाणी आजची भोजन प्रसादी घेणार आहे. तो आहे दोन हजार सव्वीसचा सव्वीसचा सत्तावीस तारखेचा दिवस आणि तो टायमिंग आहे दुपारचे साडेबारा वाजून गेलेले आहेत या ठिकाणी पाहिले तर. आणि आम्ही चाललेलो आहे या अशा मार्गे नर्मदे हर नर्मदे हर. याच ठिकाणी नर्मदे हर नर्मदा परिक्रमा मार्गावर आपल्याला जी सलगी नदी संगम आहे आणि ह्या सलगी नदी संगम आहे आम्ही क्रॉस करून आहे ना पुढे चाललेलो आहे. हा जो मार्ग आहे तो सलगी नदी संगम आहे आणि ही जी मेहकल पर्वताला चिटकून जी नर्मदा मैयाच्या पात्रात जाते ही आलेली आहे नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये सलगी नदी. आणि ही सलगी नदीचा प्रवाह असून आम्ही आता पुढे का आश्रमात चाललेलो आहे या ठिकाणी. नर्मदे <laughs> नर्मदे हार, एक मिनटं, नर्मदे हार.
पळाले असते.
या ठिकाणी आहे ना आपण आहे ना सलगी नदीचा संगम आहे ना त्या संगमावरती आहे बरोबर आणि त्या संगमावरतीच आश्रम आहे. सलगी नदी संगमावरती आश्रम आहे आणि त्या कटराई या गावावरती आहे जो आश्रम आहे. हे हा समोर दिसतो हा आश्रम आहे. विशाल जे असं म्हणतो ना विशाल जी झाडं आहे त्या झाडांच्यामध्ये विशाल झाडांची विशाल वडाची झाडं आपण म्हणतो, पिंपळाची झाडं म्हणतो, अशा झाडांच्या याच्यामध्ये ना मोठमोठ्या नर्मदा मैयाच्या किनारे आश्रम आहे आणि ह्या सुंदर अशा दृश्य आहे, सुंदर असं हे या ठिकाणी आश्रम आहे. किती सुंदर दिसतंय तुम्हाला जर पाहिलं तर. या ठिकाणी आश्रम आहे आणि ह्या आश्रमावरती आपण आहे या ठिकाणी. आणि आता इथून पुढे आम्हाला आहे ना हा जो डांबरी रोड लागणार आहे जाण्याचा आणि आम्ही इथे दर्शनासाठी थोड्या वेळाने जाणार आहे या ठिकाणी. आणि इथे नर्मदा मैयाचा हा किनारा आहे आणि इथे आपण आलो आहे कटराई गावामध्ये या ठिकाणी आणि हा आश्रम आहे. आणि इथे एक पावन काहीतरी तीर्थ, पावन तीर्थ सोट सॉरी पावन तीर्थ या ठिकाणी आपण जर पाहिलं नर्मदे हर हा आहे तो कटराई या ठिकाणी आलो आहे आम्ही. नर्मदे हर. हे बघा हा भाग आहे, हा आश्रम आहे. अरे बाप, हे विशाल वड, ही झाडं, असा आश्रम आहे या ठिकाणी. सुंदर असा आश्रम आहे. <clears throat> नर्मदे हर हा पाहू शकता आपण इथे सर्व ते नर्मदे हर या ठिकाणी आपण पाहू शकता. ह्या ज्या मेहकल पर्वताच्या आहे ना या आपल्या पवित्र स्थळ आहे, पवित्र रा याच्यात पवित्र स्थळी पवित्र ठिकाणी आपण आहे ना हा जो ठिकाण आहे हे ना एक आहे ना कुटराई घाट आहे, कुट कटराई कुटराई घाट आहे या ठिकाणी. आणि नर्मदा मैया आहे, नर्मदा मैयाच्या ठिकाणी आपण आहे. आणि आज आपण दुपारची आहे ना भोजन प्रसादी घेऊन आपण पुढे आहे ना या ठिकाणी पुढे निघालो आहे. तो या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे इकडं विशाल अशी पर्वत आहे, झाडं आहेत या ठिकाणी. विशाल पर्वत झाडांच्या आहे ना या ठिकाणावरून हे असा हा एक पर्वताचे रांग आहे, मेहकल पर्वत आहे. मेहकल पर्वताच्या ठिकाणी आणि ह्याच ठिकाणी जर पाहिलं तर असे नर्मदा मैयाचे आहे ना एक सुंदर दृश्य आहे. आणि ह्या घाटावरती ह्या सर्व पवित्र स्थळी आहे ना हे गावचे लोक या ठिकाणी भरपूर असे लोक इथे येऊन आहे ना आपले आहे ना आंघोळ त्याच्यानंतर स्नान करतात स्नान करतात आणि पुढे आहे ना सर्व या ठिकाणी स्नान करून आपल्याला आहे ना जे स्नान करतात सर्व ठिकाणी आहे ना एक इथे अस्थि विसर्जनसुद्धा होतं या ठिकाणी. ही अशा ठिकाणी या ठिकाणी अस्थि विसर्जन पण होतं या ठिकाणी. कटराई घाट आहे या ठिकाणी. आपण आता पुढे आपल्याला असा एक मार्ग आहे, या मार्गे आपण पुढे निघालो या ठिकाणावरून. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना एक सलगी नदी संगम आहे. या संगमावरती कटराई या ठिकाणी एक कटराई हा सलगी नदी संगम ही इकडनं येते आणि मैया आहे ना ह्या साईडला आहे, मैया इकडनं आहे. हे जे कटराई ते आता आता आपण तिथून आलो ना ते मैयाचं ठिकाण आहे. आणि ही जी कटराई नदी ह्या भागावरून येते आणि हा ही एक कटराई नदी आहे ना मैयाची प्रमुख नदी आहे ही पण, कारण भरपूर मोठी नदी आहे ही. ही एक भरपूर मोठी नदी आहे कटराई.
आणि मैयाची ही एक प्रमुख नदी आहे, ती बरोबर मैयाची आहे ना. संगम किती मोठा आहे, त्या संगमावरतीच कटरे आश्रम आहे, ते आश्रम आहे कटरे मोठा आश्रम. आणि या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे, तो मोठा आश्रम आहे. त्या ठिकाणावरून भोजन प्रसादी घेऊन पुढे आहे ना असं आम्ही आहे ना ह्या ही नदी आहे ना क्रॉस करतोय, या नदीच्या पलीकडे जातोय. आणि आम्हाला आता इथून डांबरी रोड लागणार आहे. जो रोड होता ना, ज्या रोडने आम्हाला जायचं होतं ना, तो रोड जरा कठीण कठीण म्हणजे कठीण होता. म्हणजे तिथे ना मैया आहे ना, ॲक्च्युली मैया आहे ना तिथे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही दिशेला हे झालेली आहे. कारण दिशेला कोणत्या जायचं ते का ते फक्त हे ठिकाण का समजू शकतो. या ठिकाणी जो माणूस चातुर्मास म्हणजे तीन वर्ष तेरा दिवस जी परिक्रमा करतो ना, तो तो दोन किलोमीटर जाऊन थांबू शकतो. पण एक आपल्याला आहे ना आपली ती परिक्रमा नसून आपल्याला चातुर्मासच्या आधी आहे ना ही परिक्रमा पूर्ण करायची, म्हणून आम्ही त्या ठिकाणावरून न जाता आम्ही आहे ना ही कटराई नदी क्रॉस करून डांबरी रोड पकडणार आहे. आणि आम्हाला आहे ना आम्ही आता दिंडोरी जिल्ह्यात आहे, दिंडोरी जिल्ह्यातून आहे ना अमरकंटक या ठिकाणी पुढे जाणार आहे. हाच तो एक मेखल पर्वताची आहे ना संपूर्ण हीच ती जी रांग आहे, हा मेखल पर्वताचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी ह्या ठिकाणावरून आम्ही आता सध्या पुढे चाललेलो आहे. <clears throat> आता ही नदीत क्रॉस करायची म्हणजे थोडंसं हळूहळूच क्रॉस करायला लागेल. इथं कारण एक आहे, कारण इथं आहे ना सर्व आहे ना शिवलिंग, आपण म्हणतो ना शिवलिंगाचे आहे ना जे दगडी असतात ना, तसे शिवलिंगाचे दगडी आहेत या ठिकाणी सर्व. त्याच्यामुळे आहे ना एकदम गोल गोल असल्यामुळे आहे ना ते आम्हाला थोडंसं फिरतात जाग्यावरती, म्हणून थोडं स्लो क्रॉस करायला लागतं या ठिकाणी. आणि अशी नदी आहे, आम्ही क्रॉस करतो या ठिकाणी. हे जर पाहिलं तर आपण हे पहा, या ठिकाणी अशी क्रॉस करतोय. ही जी नदी, या नदीच्या ठिकाणी आम्ही आता क्रॉस करतोय. नर्मदे यार, ही मैया तर आली आहे. चौकात चल,
अरे
पुढे जाऊ का मी पुढे?
अरे होणार आहे.
या ठिकाणी बघा आम्ही ती नदी क्रॉस करून आलेलो आहे आता. आता इकडनं जर जायचं म्हणलं ना ते शेवळ तयार झाला असं डायरेक्ट स्लिपिंगच या ठिकाणी, हातपाय गळ्यात. बाबाने त्या याला पाण्यात हे केलं.
धन्यवाद.
बघा या ठिकाणी असा डांबरी रस्ता लागणार आहे आम्हाला. आणि ह्या रोडने आत्ता आमचा आहे ना जो परिक्रमा चालणार आहे. आम्ही गेलो असो त्या ठिकाणावरून, पण आता काय आम्ही जाऊ शकत नाही तिकडनं. नर्मदे.